नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली आठशे क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी एक क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे सतराशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार एकशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.